तर नमस्कार मित्रांनो, वर्ष झाले आपण ज्याची वाट बघत होतो तो आनंदाचा क्षण आज आलेला आहे. कारण की आमच्या love birds पक्ष्यांनी, आवाज येतोय का तुम्हाला, त्यांनी आता एक पिल्लू आणि तीन अंडी दिलेली आहेत. थंडीचा मोसम सुरू झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवतो आपल्या love bird पक्ष्याची अंडी आणि पिल्ले. तर चला तर मग बघूया. तर फायनली आपण आपल्या पिंजऱ्यापाशी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, मांजरांची भीती असल्यामुळे पिंजरा एकदम आपण पॅक करून ठेवलाय. तर दाखवतो तुम्हाला त्यांच्या केजेस रूम. बघू शकता, एक फिमेल बसलेली आहे, तीन अंडी आणि एक पिल्लू. जास्त डिस्टर्ब नको कराय तिला. तीन अंडी दिलेली, तीन एक पिल्लू दिलेले आहे. पिंजरा छोटा असल्यामुळं व्हिडिओ काढायला गेली की सगळी लपून बसले ज्याच्या त्याच्या रूममध्ये. बघू शकता दोन्ही साईडनं आपण रूम केलेले आहेत त्यांना, असे मटके लावलेले आहेत. इथं आपण त्यांना राळ ठेवले पाण्याचे. बघू शकता तुम्ही, एक बाहेर आलेलं आहे ब्ल्यू कलरचं मादी आहे ती. इकडे एक आहे व्हाईटमध्ये, बघू शकता तुम्ही. ते जोडे समोर दिसतोय ती त्यांचंच पिल्लू आहे. व्हाईटमध्ये रेड आईजमध्ये नर आहे आणि ब्ल्यू मादी आहे. इकडे बी जो ब्ल्यू जोड एक आणि एक एक्स्ट्रा येलो कलरची फिमेल आहे. तर आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की मी ह्यात बघितलं नव्हतं, पण आपल्याला थोडा आवाज यायला लागला, म्हणलं काय काय आवाज येतोय बघू. तर एक पिल्लू आणि परत एक्स्ट्रा तीन अंडी घातलेत त्या जोडाने फिमेल त्या. तर लय भारी वाटलं. असंच आपण व्हाईट सेशनचे दोन फिमेल आणल्यात. आता त्यांना आपण मेल काय कुठं भेटनाच आपल्याला. बऱ्याच ठिकाणी आपण चौकशी केली पण मेल काय आपल्याला भेटला नाही. पण मादे आपल्याकडे आहेत, आपल्याकडे फिमेल दोन एकदम तंदुरुस्त मादे आहेत. आणि आता ज्वारीचा सीझन असल्यामुळं तिथं हिरवा चारा त्यांना भरपूर आहे. तर असेच चॅनलला पाहण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे. आता दुसरा जोड बी love birds आपल्याला अंडी अंड्याच्या तयारीत आहे. फिमेल मटकीमध्ये जाते आता. तर कसं वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.